चोरीचे आता वेगवेगळे फंडे सुरू झालेत. चोरटे आता वेगवेगळ्या प्रकारे चोरी करू लागल्याचे दिसून येते. काही चोर मोटरसायकल चोरतात, काही घरफोड्या करतात, काही पाकिटमार करतात, तर काही मोटरच्या केबल, शेतीपंप चोरून नेतात. दोन दिवसापूर्वी कळंबई, कळंब तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथे साधारण एक वीस ते पंचवीस बॅग कांद्याची बराकी, म्हणजे बराकीतून कांदे नेले चोरून, वीस ते पंचवीस बॅग अंदाजे, साधारण एक पंचवीस तीस हजार किंवा तीस पस्तीस हजार रुपये शेतकऱ्याचं नुकसान झालं. आता निरगुडसर येथील शेतकरी मच्छिंद्र शेठ टावरे यांच्या शेतामध्ये यांची गवार साधारण एक वीस एक किलो अंदाजे चोरून नेली आहे. ते परवा काल गवार तोडायला आले तर त्यांच्या लक्षात आलं की कोणतरी अज्ञात चोरट्यांनी ही गवार चोरून नेली आहे. तर आपण त्यांच्याकडून या चोरी संदर्भात माहिती जाणून घेऊन या. हा, काय नाव तुझं?
मच्छिंद्र सखाराम टावरे.
मच्छिंद्र शेठ टावरे. हा, तर काय परिस्थिती, काय झालं गवारीचं?
अं, गवार आम्हाला समजा पाचव्या दिवशी तोडायची होती, तर आम्ही पाचव्या दिवशी तोडायला येणार होतो, तर ते चौथ्या दिवशीच रात्री कुणीतरी चार वाफे अर्धाले तोडून नेले.
हा हा
साधारण वीस एक किलोची गवार चोरीला गेलेली आहे.
किती नुकसान झालं असावं?
साधारण अं, तेराशे ते पंधराशे रुपयाच्या आसपास नुकसान झालेलं आहे.
सध्या गवारीला चांगला बाजारभाव आहे ना,
हो, सहाशे ते सातशे रुपये भाव आहे दहा किलोचा.
दहा किलोला.
हो,
म्हणजे त्यांनी गवार तर नेली, पण काही नुकसान केलं का पिकाचं?
असं झाडं पण शेंडे मोडले, काही चुरग मुरगाळू मुरगाळू कसंही तोडलं.
याच्या आधी चोरी झालती का काही?
नाही, याच्या अगोदर नव्हती झाली.
म्हणजे ही पहिली चोरी झाली.
आता ही पहिल्यांदाच तो चोरी झालेली आहे शेतामध्ये गवारीची.
तुम्ही आता मला ज्यावेळेस काल माहिती दिली रात्री, का तुम्ही म्हटले बा किरकोळ चोरी झाली, किरकोळ किरकोळ नेत होतं,
हो, किरकोळ त्या रोडच्या बाजूनं पण थोडं थोडं कोणीतरी तोडून नेते.
नेत का?
हो.
ठीक आहे. म्हणजे एकंदर बघा, आता चोरट्यांनी आपली वक्रदृष्टी आता शेतीमालावर सुद्धा हे केलेली आहे. सध्या तरकारी मालाचे बाजारभाव कडाडलेले आहेत. फ्लावर सुद्धा दोनशे रुपये किलोनी जाते. म्हणजे बघा, ह्या पद्धतीने दोनशे रुपये दहा किलोनी. तर या पद्धतीने जर चोरटे चोरी करू लागले तर पशुधन किंवा शेतीमाल कसा सांभाळायचा हा सुद्धा मोठा प्रश्न तयार झाला आहे. संतोष वळसे, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी, बेट, निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.